नवीन वर्षाच्या सर्व भुसावळकरांना, भुसावळच्या नागरिकांना माझ्याकडून, रिपब्लिकन पक्षाकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या भुसावळ शहरामध्ये औद्योगिक वसाहत चालू व्हावे, सर्वांना उद्योग मिळावे, सर्वांना सुख शांती मिळावी, रोजगार मिळावा आणि एक चांगलं वातावरण भुसावळमध्ये निर्मित व्हावा, भुसावळचा सर्वांगी विकास व्हावा आणि भुसावळचे सर्व लोक समाधानी राहावे अशी मी त्यांना या दोन हजार चोवीसच्या दिवा आपल्या नव्या वर्षानिमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो.